कुरैशी जमातचा रोजगार न्याय आणि सुरक्षेसाठी भव्य मोर्चा जुन्नर तहसील कार्यालयावर, तर इतरही समाज बांधवांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. व्यापारी आणि शेतकऱ्यांनी काय केल्या भावना व्यक्त, बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती जुन्नर तालुक्यातली आणि बातमी आहे ती महाराष्ट्र राज्यात जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंद पुकारलेल्या आंदोलनासंदर्भातली. प्रेक्षकांनो, महाराष्ट्र राज्यात विविध जिल्ह्यात विविध तालुक्यामध्ये जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंद करून ठिकठिकाणी आंदोलने उपोषणे सुरू आहेत. त्याचाच एक भाग आज आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधून न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघत आहोत. जुन्नर शहराबरोबरच जुन्नर तालुक्यातील आळेफाटा असेल, राजूर असेल, नारायणगाव, आलेबेले असेल किंवा ओतूर असेल, अशा विविध गावखेड्यातून या उपोषणाला व्यापारी, कुरैशी, शेतकरी अशा सर्वच समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिलेला आहे. काल दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर येथील तहसील कार्यालयावर हा मोर्चा आणलेला होता आणि या मोर्चाच्या प्रमुख आयोजकांनी काही मागण्या केलेल्या आहे आणि त्या मागण्यांचं पत्र आज तहसीलदार असेल, पोलीस निरीक्षक असेल किंवा या ठिकाणी प्रांत अधिकारी असेल, या सर्वांना या मागण्यांचे निवेदन देऊन यांनी काय मागण्या केलेल्या आहेत बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
तुम्ही त्यांनी या व्यापाऱ्यांना खरेदी विक्रीला हे प्रोत्साहन दिलं पाहिजे ना, कर्तव्य ना बाजार समितीचं.
प्रोत्साहन द्यायला पाहिजे, त्यांना सुरक्षा प्रदान करायला पाहिजे.
बाजार समिती पुढे प्रकरण काय एखादं प्रकरण घडलं तर बाजार समिती कॉपरेट पण करत नाही सर.
नाही, ज्या ज्या वेळेस आपल्याला बोलवलं, मी आलोय ना, मी आळे फाटा असू, जुन्नर असू, सगळ्या पोलीस स्टेशनला, तर त्यांनी काय केलं, त्यांनी वरती मंत्रालयात काय पत्रव्यवहार केला आणि ते म्हणले बाजार समितीचा बाजारच बेकायदेशीर आहे. तर मला तिकडून पत्रव्यवहार झाले, मग गॅजेट बिजेट मागून घेतले आमचे. म्हटलं बेकायदेशीर म्हणजे आम्ही हा खाजगी बाजार भरवत नाही, याचं गॅजेट झालेले आहे आणि त्यानुसार आम्ही बाजार भरवतो. आणि कत्तलचा बाजार तुम्ही म्हणता, कत्तलचा बाजार, तर कत्तल बित्तल आम्ही इथून जनावरं देत नाही. तुम्ही जिथं जाते तिथं तुम्ही हे करा, बाजारातून निघाले तर ते जनावर कुठं चालले हे बाजार समिती सांगू शकत नाही. तो तुमचा विषय. तुम्ही बाजाराच्या आवाराच्या बाहेर कसं काय लगेच धरू शकता ना? बाजाराच्या आवाराच्या बाहेर त्याचं काय तुम्ही कुठं चाललंय हे सांगू शकत नाही. व्यापार आहे तो,
आम्ही हे बाजारातून ते बाजारात विकतो.
अरे नाही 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 ते बाजारात विकतो, पण ते बाजारामध्ये जे लायसन का
बरोबर नाही नाही आपला सगळा
त्याचा त्याचा भाव
रद्द केलं?
व्यापार खरेदी
धर ना.
लायसन लायसन का रद्द केले आमचं?
विक्रीचाच आहे.
लायसन यांचं बेल्यावाल्यांचं.
ते बोलते तो विषय आपण घेऊ नंतर.
हा, नाही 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 असं नाही, सगळ्यांसमोर होऊ द्या.
सगळे लोक आहेत.
आम्हाला लिखी द्या, तुम्ही लायसन का रद्द केलं?
आम्हाला लेखी याच्यामध्ये द्या ना तुम्ही. का रद्द केलं बाबा? कोणता जी आर आहे का? कोणता जी आर आहे का तुम्हाला लायसन रद्द करायचा?
अरे दो मिनिट सुनो ना भाई.
ऑर्डर बोले तो कौन सी ऑर्डर मांगता है?
उनने अभी रद्द नहीं करेले, खाली रिन्यूअल नहीं करेले ये बारी
थांबा जरा.
आता क्यों नहीं रिन्युअल करे?
को.
उसका कारण क्या है?
ये अभी मी बोलतो.
प्रिंट मीडिया के ज़रिए सबको मालूम ये होगा, सबके इल्म में ये बात होगी कि ऑल महाराष्ट्र जमीयतुल कुरैश इन्होंने हड़ताल पुकारी है और कुछ मांगनियाँ इनकी डिमांड से वो पूरी होना चाहिए. उसके लिए यहाँ जुन्नर पुलिस स्टेशन और तहसील कार्यालय में भी कुरैश जमात और उनका पाठिंबा देते हुए सर्व मुस्लिम समाज, पूरा मुस्लिम समाज यहाँ पर तालुके का जमा हुआ है. बेला से, मंचर से, नारायणगांव से, ओतूर से और भी बहुत जगह से, आला फाटा से लोग आए हैं यहाँ पर. सबका शुक्रिया अदा किया जाता है. मैं खुद कुरैशी हूँ, मैंने मौलवी की डिग्री हासिल की है अल्हम्दुलिल्लाह, और मैं भी यहाँ पर इस निषेध में शरीक हुआ हूँ और एक यहाँ पर हम लोग निवेदन देने के लिए जमा हुए. हम सब देख रहे हैं कि कुरैश समाज जो है ये एक बड़ा समाज है और हिंदुस्तान ये जमहूरी मुल्क है. यहाँ पर संविधान और कानून के हिसाब से सारी चीज़ें चलती हैं. ये एक व्यवसाय है, इसमें दो पद्धत और दो प्रकार है. कत्ल खाना, स्लॉटरिंग भी करते हैं ये लोग और खरीदी बिक्री भी करते हैं. स्लॉटरिंग में कुरैशी समाज और केंद्र सरकार ने इनको कत्ल खाने बना कर दिए हैं, जैसा कि समीर भाई ने भी बताया नगर पालिका के सामने. हमारा जो कत्ल खाना है जुन्नर का, इसकी हिस्ट्री डेढ़ सौ साल पुरानी है, लेकिन कुछ नगर पालिका की ठराव में या कुछ अड़चन आने की वजह से उसको रोक दिया गया है. तो जो भी अड़चन है उसको हटाकर उसको आगे बढ़ाया जाए उस काम को और वो चालू किया जाए, क्योंकि एक बड़ा समाज, बड़ी तादाद है, उनके रोजगार का मसला है. वो अगर चालू होता है तो बहुत सारे जो बेरोजगारी बढ़ रही है, कहीं ना कहीं एक रोजगार चालू हो जाएगा. दूसरा प्रकार जो है इसमें स्लॉटरिंग के अलावा वो खरीदी बिक्री का है. उसमें सिर्फ कुरैशी नहीं है, बल्कि उसमें व्यापारी समाज है, किसान हमारा जो भाई है, शेतकरी वर्ग, ये भी उसमें बड़ी तादाद में शामिल है. वो भी जनावर जानवरों की खरीदी बिक्री करते हैं. उनके भी ऊपर ये एक बड़ी अड़चन आने वाली है इसकी वजह से. जब बाजार में माल बिकेगा नहीं, जानवर बिकेंगे नहीं, तो उनका यूटिलाइजेशन पैसों का होगा नहीं. तो ये सबका ख्याल रखते हुए और इस व्यवसाय को, जानवरों की खरीदी बिक्री का जो व्यवसाय है, जो कायदे के अंतर्गत आता है, संविधान ने जिसका अधिकार हमको दिया है, उसको आसानी से चलाने के लिए हम यहाँ पर निवेदन देने के लिए जमा हुए हैं. हमने इसमें कुछ डिमांड्स, कुछ मांगनी हमारी रखी है. हम यही निवेदन करते हैं कुरैशी समाज की तरफ से और जितने लोग आए हैं यहाँ पर सभी की जानिब से कि हमारी इन मांगनियों को पूरा किया जाए और इसको आसान बनाया जाए और हमें यकीन दिलाया जाए कि ये आगे तक बात बढ़ाई जाएंगी, हुकूमत तक इसको पहुंचाया जाएगा, शासन प्रशासन के जो भी डिपार्टमेंट्स है वहाँ तक हमारी आवाज़ पहुंचाई जाए. उसी लिए हम यहाँ पर जमा हुए हैं. मैं हमारे जो मीडिया के जो यहाँ पर पत्रकार वगैरह जो हाजिर आए हैं सब लोग, इन्होंने हमारा साथ दिया, हमारी आवाज़ को आगे तक पहुंचा रहे हैं, इन सब का कुरैशी समाज की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ और अपने जो भी बात मुझे रखना थी वो ख़त्म करता हूँ.
विशेष म्हणजे आता हे कुरेशी समाज किंवा मुस्लिम समाज यांच्याबद्दल म्हणजे त्यांचाच मोर्चा नाहीये, हे जे बहुजन समाजाला वर अन्याय झालेला आहे, शेतकरी लोकांना अन्याय झालेला आहे. परवा दिवशी एक माझा शेतकरी भाऊ होता, त्याची गाई आजारी पडली तर ते कोणताही टेम्पो यायला तयार नाही. ते म्हणे गाडी कधी समजा नेली तर गाडीला भाडं मिळणार पाचशे रुपये आणि गाडी पकडली गेली तर मला पाच हजार रुपये गाडी सोडवायला लागेल. तर हे जे शेतकरीवर सुद्धा अन्याय होतो, विशेष करून जे शेतकरी म्हणजे कुरेशी समाज आहे, कुरेशी समाज सर्व जे कत्तल काय करतात करत नाही, नव्याण्णव टक्के त्याच्यात व्यापार करतात आणि व्यापार कोणाबरोबर करतात ते शेतकरी लोक बरोबर करतात. काही दूध दूध व्यवसायवाले आहे, एखादी समजा गाय असली ते वीस लिटर देणारी ते तीन चार लिटरवर आली तर साहजिकच त्यांना बाजारात विकावं लागेल आणि विकल्यानंतर जे छोटा शेतकरी ते काही घेतो. प्रश्न असा झाला आहे की शेतकरी वर्ग, कुरेशी वर्ग आणि मुस्लिम समाज सर्वांवर अन्याय झालेला आहे. कुठेतरी शासनाने याची दखल घेऊन योग्य ते जे संघटना असतील ते त्याचा गैरवापर करत असेल त्यांच्यावर आळा बसावा हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किल्ले शिवनेरी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आज तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तसेच आमच्या कुरेशी समाजाच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तमाम जुन्नर तालुक्यातून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्यासोबत या ठिकाणी जे मीडिया या ठिकाणी आलेले आहे त्यांनी आमच्या या मागणीची दखल घेतलेली आहे, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. हा देश संविधानाने दिलेल्या कायद्यावरती, संविधानाने दिलेल्या क-, क-, संविधानावरती हा देश चालतो. हा देश कोणत्याही गीता, रामायण, महाभारत, पुराण किंवा कुराणवर चालत नाही किंवा शरिया कायद्यावर चालत नाही, तर हा देश संविधानावर चालतो. भिडे गुरुजी मागच्या दिवशी काही दिवस अगोदर म्हटले का हा देशाचा तिरंगा न-, नसून या देशाचा ध्वज हा भगवा आहे. विचार करा मित्रांनो, जर हे वक्तव्य कोणी मुसलमानांनी केले असतं तर त्याचं काय केलं असतं? त्याचं घर पाडलं असतं तुम्ही, त्याला अटक केली असती, त्याच्या सहकार्याला अटक केली असती आणि त्याला तुरुंगात टाकलं असतं. काय केलं या मनोहर भिडेच्या लोकांनी? काहीही नाही. कारण प्रशासनाला जे फेवरेबल गोष्टी आहेत, प्रशासनाला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या सर्व गोष्टी हा म्हणजे मनोहर भिडे किंवा त्याची सगळी जी फुलावळ आहे ही करत आहे. आपण जुन्नर तालुक्यामध्ये पण ज्यावेळेला बघितलं तर अनेक ठिकाणी मनोहर भिडे या ठिकाणी किल्ल्यावर आला होता आणि त्यांनी या ठिकाणी वरती किल्ल्यावर त्याच्या अनुयायांनी काही तिकडे तोडफोड केली, त्या संदर्भात तीन एफ I R दाखल झाल्या. अनेक ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत, परंतु याच्यामध्ये कोणतीही ठोस कारवाई या ठिकाणी केली जात नाही. आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी काही जातीवादी आमदार किंवा राजकीय पुढारी हे विधानसभेच्या अगोदर त्याच्यामध्ये संग्राम जगताप असो, त्याच्यात महेश लांडगे असो, त्याच्यात पडळकर असो किंवा त्याच्यामध्ये नितेश राणे, निलेश राणे असो किंवा त्याच्यामध्ये मेधा कुलकर्णी किंवा नवनीत राणा, या सगळ्यांनी जो अख्ख्या महाराष्ट्राभर हिंदू मुस्लिम जातीय तेढ निर्माण करून जो धुमाकूळ घातला आहे त्याच्यावर कोण कारवाई करणार? माझी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला विनंती आहे. फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये मान्य सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. त्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे का जर अशा जातीवादी हेट स्पीच करणाऱ्यावर गुन्हा दाखल केला नाही तर पोलीस प्रशासनाने सुमोटो ॲपियर होऊन त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. का कोणताही पोलिटिशियन त्याच्यावर सुमोटो ॲपियर होऊन गुन्हा दाखल करत नाही? का त्यांच्यावर कडक कडक कठोर कारवाई केली जात नाही? इथे छोट्या छोट्या मुस्लिम समाजाच्या मुलांनी जर काही स्टेटस ठेवले तर दुसऱ्या दिवशी पाच पन्नास पोलीस त्याच्या घरी जातात, त्याला अटक करतात, चार दिवस त्याच्या पोलीस कोठडीत टाकतात त्याला आणि त्याला जेलमध्ये टाकून त्याला संविधानिक पद्धतीने त्याची जामीन होऊन त्याला बाहेर पडावं लागतं. परंतु अशी जी मोकाट माणसं ज्या महाराष्ट्रभर फिरत आहे, जी जातीयवादी त्यांना फॉलो करत आहे, जातीयवादी संघटना त्यांना फॉलो करत आहे, त्यांचं तुम्ही काहीच करत नाही. अशा लोकांच्या विरोधात माननीय हायकोर्टात जाऊन कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे मेहरबान सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन म्हणून जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जी सुज्ञ माणसं असतील, तिकडचे जे वकील असतील, तिकडचे जे मुस्लिम पुढारी असतील, त्यांनी ह्या बाबीची दखल घेऊन सर्व पत्र व्यवहार करून त्यांच्या तक्रारी करून माननीय हायकोर्टामध्ये संदर्भीय एस पी किंवा ते हेट स्पीच करणाऱ्या लोकांना पार्टी करायला पाहिजे आणि त्या अवमाननेच्या आणि त्या हेट स्पीचच्या संदर्भात त्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. ही वेळ फार नाजूक आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन करणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण ते तुमची वाट बघत आहे कधी रस्त्यावर येत आहे. त्याच्यामुळे आपल्याला यापुढची लढाई माझी सगळ्या तमाम मुस्लिम समाजाला कळकळीची विनंती आहे का येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्ही कायदेशीर आणि संविधानिक लढाई लढून त्यांना धडा शिकवायला पाहिजे. ते गोरक्षक जे आहेत ते कशा पद्धतीनं कुरेशी समाजाला तथा शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. आपण बघितलं त्यांची इथपर्यंत मजल गेलेली आहे का शेतकऱ्यांच्या दारात जाऊन, त्याच्या उसरीत जाऊन, त्याच्या गोठ्यात जाऊन जनावरं घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आता जर अशा पद्धतीनं फक्त कुरेशी समाजाला पुढे करून, टार्गेट करून आणि शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार करून जर यांना काही साध्य होत साध्य होत असेल तर यांनी ही सर्व जरी खाटी जनावर आहे ती त्यांनी त्यांच्या घरी घेऊन घेऊन जाऊन पाळावी. समाजामध्ये बीफ संदर्भात चुकीच्या गोष्टी डोक्यात टाकण्यात आलेल्या आहे, कत्तलखान्यासंदर्भात चुकीच्या गोष्टी डोक्यात टाकण्यात आलेल्या आहे. मुंबईच्या कत्तलखान्याला मुंबई महानगरपालिकेने तसं महाराष्ट्र शासनाने पाचशे कोटी रुपये तो कत्तलखाना अत्याधुनिक व्हावा म्हणून दिलेले आहे. का दिले पैसे हे?
जुन्नरच्या नगरपालिकेच्या कत्तलखान्याला एक कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने दिले. का दिले पैसे? कारण त्या ठिकाणी अधिकृत कत्तल व्हावी, अनधिकृत कत्तली ज्या गोवंश हत्याबंदी होऊ नये त्या संदर्भात तो कायदा होता आणि त्याला पूरक कायदा होता. आणि त्या ठिकाणी होणाऱ्या कत्तलखान्यामध्ये अधिकृत कत्तली म्हणजे म्हशीच्याच कत्तली होणार, कायद्याच्या चौकटीत कत्तली होणार. लोक, पोलीस प्रशासन तथा जे एल टी ओ पशुवैद्यकीय अधिकारी हे त्या ठिकाणी सगळ्या जनावरांची तपासणी करून त्या ठिकाणी कत्तली करणार आहे. अशा अधिकृत कत्तलखान्याला विरोध करून ज्या चुकीच्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं त्या सर्वांचा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नगरपालिका प्रशासनाला आत्ता आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत का सदर कत्तलखाना हा कायदेशीर पद्धतीने चालू करावा. उद्याच्या भविष्यामध्ये आम्ही कायदेशीर मार्गाने हायकोर्टातून सदरचा कत्तलखाना चालू करणारच आहोत, संविधानिक पद्धतीने कायद्याच्या चौकटीतून करणारच आहोत. त्याला कोणी अटकाव करू शकत नाही, कारण हा आमचा मूलभूत अधिकार आहे. त्याचसोबत बीफ संदर्भात आता लोकांच्या मनात असं असतं का बीफ म्हणजे गाईचं मटण. बीफ म्हणजे गाईचं मटण नाही, बीफ म्हणजे मोठ्या जनावरांच्या मटणाला बीफ म्हटलं जातं. आता कायद्याच्या चौकटीमध्ये म्हैस कापणे कापणे हा अधिकार आहे आमचा, त्या लोकांना त्याचा व्यवसाय करण्याचा, व्यापार करण्याचा अधिकार आहे. आता कत्तली संदर्भात या ठिकाणी हाफिज साहेबांनी सांगितलं की दोन प्रकारचे व्यापार या ठिकाणी होतात, एक खरेदी विक्रीचा व्यापार होतो आणि एक कटिंगचा व्यापार होतो.
आणला तर आणला, पण सगळ्या समाजाने पाठिंबा कुरेशी समाजाला दिलेला आहे. कुरेशी समाजावर जे अन्याय होतो त्या अन्यायाबद्दल तहसील कार्यालयावर आम्ही मोर्चा आणलेला आहे. मोर्चा आणण्याचं कारण असं आहे की पूर्ण ऑल इंडियामध्ये कुरेशी जमात जमातुल कुरेश यांनी बंद पुकारलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये बंद पुकारल्याच्या नंतर सगळ्या कुरेशी समाजाने खरेदी विक्री हा बंद केलेला आहे.
ते मोरे साहेब असतील, चेतन बोराडे असतील, रफिक तकी असतील, सोहेल सय्यद असतील, हे लोक इथं आलेत आणि सर्व समाजाने इथं कुरेशी समाजाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.